नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. ती सुद्धा झोपल्या जागी त्याच्याकडे सरकली. रुद्रने आता तिला एका हातावर घेत जवळ घेतली. तिच्या डोक्याच्या एका कोपऱ्यात त्याने ओठ टेकवली. तसं ती आता त्याच्याकडे पाहून लाजली. आज तिथेही एकत्र होते तर रुद्रच्या जीवाला सुकून मिळाला होता. एका हातात मीरा, छातीवर वीर, असं काहीसं चित्र होतं बेडवर. वीर आता टुकूर टुकूर नजरेने रुद्र आणि मीरालाच पाहत होता. मीरने वीराच्या गालावरून हात फिरवला तर रुद्रच्या कुशीतही ती शिरली. रुद्रने सुद्धा एक हाताने तिला कवटाळत जवळ घेतलं. वीरसुद्धा हसून चेकाळून रुद्रच्या छातीवर हात आपटत होता. पण त्याच्या डोक्याचं वजन त्यालाच अजून पेलवत नव्हतं, तर सारखं त्याच्या छातीवर त्याचं डोकं आपटत होतं. पण डोक्याला मार लागत नव्हता म्हणून तो पुन्हा चेकाळून उठत होता. पुन्हा पुन्हा रुद्रच्या छातीवर हात आपटत होता. खुदू खुदू हसून सुद्धा दाखवत होता. त्याला रुद्रच्या छातीवर खेळायला मजा वाटत होती. तर रुद्रसुद्धा वीरचे असे नखरे पाहून खुश झाला होता. हेच तर मिस केलं होतं त्याने गेले 2 महिने, आणि आज दोघेही त्याच्या इतक्या जवळ होते ते मन आनंदाने भरून आले होते. इतक्यातच वीर रुद्रच्या छातीवरून खाली मीराकडे जाण्यासाठी धडधड बडबडू लागला. तसं रुद्राने त्याला हळूच खाली मीराच्या कुशीत त्याला दिलं. तसं वीर मीराचा पदर ओढत तिच्या छातीशी बिलगू लागला. तेव्हा मीराने त्याला हसून जवळ घेतलं आणि म्हणाली, भूक लागली की बरोबर आईची आठवण येते हो ना वीरू? तसं तिचा आवाज ऐकून तोंडातून दूध सोडून तो तिच्याकडे पाहू लागला. मीराने त्याच्याकडे पाहून आता ती हसली. तसं वीरसुद्धा कुदू कुदू हसत परत दूध पिऊ लागला. मीराने त्याला पदराच्या आड घेतलं. दोघांचेही नखरे पाहून रुद्र गालात हसला. तितक्यातच मीराचं लक्ष रुद्रकडे गेलं. त्याला असं हसलेलं पाहून ती सुद्धा आता गालात लाजून हसली. मीरू, रुद्रने प्रेमाने हाक मारली, मी आल्यावर माझं स्वागत केलं नाहीस तू. त्याचा मिश्किल आवाज, त्याचं बोलणं ऐकून ती गोंधळून पाहू लागली आणि फोनवर त्याच्यासोबत झालेलं बोलणं बहुतेक विसरली होती. तो मात्र एकटक आता गहिऱ्या नजरेनंच तिच्याकडे पाहत होता आणि त्याचं असं पाहणं पाहून ती तशीच प्रश्नार्थक नजरेनं त्याला पाहत म्हणाली, म्हणजे? तर तिला काही कळलं नाही. हे पाहून तो गालात हसला, पण तिच्याशी काही न बोलता तो डायरेक्ट तिच्या ओठांवर झुकला. तिच्या ओठांना आपल्या ओठात बंदिस्त करून घेत मन भरून किस करू लागला. इतक्या दिवसांचा विरह आता त्या किसमधून बाहेर पडत होता. ती आश्चर्यचकित झाली. त्याच्या अशा अचानक वागण्याने डोळे मोठे करत त्याला पाहू लागली. त्याचे ओलसर ओठ तिच्या गुलाबी नरम ओठांवर चांगली साखर पेरणी करत होते. त्याच्या त्या प्रेमवर्षावात चांगली चिंब भिजू लागली. इतक्या दिवसानंतर त्याचा झालेला स्पर्श मनाला गुदगुदल्या करत होता.
तीसुद्धा थोड्या वेळाने त्यांच्यात हरवून गेली. डोळे आपसूक बंद झाले. तो मात्र मन लावून आता किस करत होता. अगदी रसरसून त्याने तिचे ते ओठ आपल्या ओठात बंदिस्त केले होते. त्याचं मन भरल्यावरच त्याने तिला मोकळं केलं. तसं ती भानावर आली. म्हणजे असं असं म्हणून रुद्रने तिला डोळा मारला. तेव्हा लटक्या रागाने ती म्हणाली, खूप निर्लज्ज आहात तुम्ही. वीर आहे बाजूला हे सुद्धा पाहिलं नाही. हो का? पण वीर तर मला कुठे दिसला नाही. रुद्र मुद्दाम पदराआड घेतलेल्या वीरला पाहून म्हणाला. चुप्प बसा, आगाऊ कुठली. ती नाक मुरडत लटक्या रागानेच म्हणाली. तसं रुद्र खळखळून हसला. I really miss this असं म्हणत तिचा चेहरा हाताच्या ओंजळीत पकडून गालावर अंगठा फिरवू लागला. नजर तिच्या डोळ्यातून थेट तिच्या काळजात घुसली. तसं मीरासुद्धा गहिऱ्या नजरेने त्याला पाहू लागली. रुद्रने तिच्या कपाळावर ओठ टेकवले तसं मीराने आपसूक डोळे बंद केले. त्याच्या प्रेमाचा अनुभवच तिच्यासाठी विलक्षण होता. तो म्हणजे तिच्यासाठी सर्वस्व होता आणि त्याच्या प्रेमात चिंब भिजून जायला तिला नेहमी आवडायचं. मीरा लाजून चूर झाली होती त्याच्या अशा करण्याने, तर तिचं लाजणं पाहून तो नव्याने पुन्हा तिच्या प्रेमात पडत होता. इतक्यातच वीरचं दूध पिऊन झालं. तो पदर सोडून बाजूला झाला. पुन्हा रुद्रकडे वळला. वर मान करून टुकूर टुकूर त्याच्याकडे पाहू लागला. रुद्रचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्याला असं आपल्याकडे पाहिलेलं पाहून रुद्र हसला आणि त्याला उचलून घेऊ लागला. इतक्यातच मीराने रुद्राला थांबवलं. थांबा एक मिनटं असं म्हणत ती जागेवरून उठली आणि वीरला हळूच आपल्याकडे उचलून घेतलं व पाठीवरून हात फिरवला. तसं वीरने ढेकर दिली. हे पाहून रुद्र हसला. त्याला असं असलेलं पाहून मीरा म्हणाली, तुम्ही असंच त्याला उचलून घेतलं असतं तर नक्कीच उलटी केली असती, म्हणून त्याची ढेकर बाहेर काढली असं मीरा हसून म्हणाली. त्यावर रुद्राने हसून ओके म्हणत वीरला आता आपल्याकडे घेतलं. मीराने मोबाईलमध्ये किती वाजले पाहिलं. खूप उशीर झाला असे म्हणून ती जागेवरून आता उठली. केसांचा आंबाडा बांधत साडी व्यवस्थित करत रूमच्या बाहेर जाऊ लागली. जाता जाता रुद्रला या तुम्ही पण बाहेर आवरून असं म्हणाली. त्याने बरं म्हटलं आणि पुन्हा वीरसोबत खेळू लागला. पोट भरल्याने आता वीरसुद्धा चेकाळत उठून मस्तपैकी त्याच्यासोबत खेळत होता. रुद्र वीरच्या छातीवर आपलं नाक घासून गुदगुदल्या करत होता, तर वीर त्याला होत असलेल्या गुदगुदल्याने खुदखुदू हसून दाखवत होता. त्याचं खळखळून हसणं पाहून रुद्रसुद्धा खुश होत होता.
इतक्यातच खेळून कंटाळलेल्या वीरने चिडचिड करायला सुरुवात केली. तेव्हा रुद्रला कळलं की आता त्याला बाहेर जायचं आहे. रुद्र बेडवर उठला, अंगावर शर्ट घातलं आणि वीरला उचलून बाहेर घेऊन आला. तसं वीर शांत इकडे तिकडे पाहत होता. लागलीच अक्षय दोघांच्या समोर आला. वीरला घेण्यासाठी त्याने हात पुढे केला. ए वीरू, चल फिरायला, असं म्हणत त्याला बोलावू लागला. पण वीरने हसून त्याला नकार देत पुन्हा रुद्रच्या गळ्याला विळखा घातला. रुद्रच्या खांद्यावर मान टाकून शांत बसला. हे पाहून अक्षयने त्याच्या पाठीवरून हात फिरवत, अरे हो का, आता बाबा आले तर आमच्याकडे येणार नाही, असं म्हणून त्याला चिडवलं. तसं रुद्रसुद्धा वीरचे नखरे पाहून हसू लागला. काही नाही जीजू, हा सारखा माझा पोपट करतोय. हा बाबांच्याकडे गेलं तरीसुद्धा असाच करतो मला. जेव्हा घरी कोणी नसलं की मग माझ्याकडे येतो, खूप खोडा करतोय माझ्या, असं म्हणून अक्षयने वीरची रुद्रकडे तक्रार केली. अक्षयचं बोलणं ऐकून रुद्रही हसू लागला आणि वीरला आपल्यासमोर धरत, हो वीर, तू असा त्रास देतो मामाला, असं म्हणून त्याच्याशी बोलू लागला. वीरसुद्धा समजल्यासारखं करत कपाळा गोळा करून आता रुद्रकडे पाहू लागला आणि पुन्हा हसून त्याने रुद्रच्या खांद्यावर मान टाकली. तसं रुद्र आणि अक्षय दोघेही हसू लागले. पाहिलं का जीजू, नखरे पाहिले का वीरचे, असं म्हणून अक्षय वीरचे गाल ओढून बाहेर निघून गेला. संध्याकाळ झालीच होती, मामा यायची वेळ होती आणि थोड्याच वेळात मामा आले सुद्धा. मामा येताच त्यांची नजर वीरला शोधू लागली आणि बाहेर कार उभी असलेली पाहून त्यांना रुद्र आल्याचं देखील कळलं. तर रुद्र वीरला घेऊन तसेच तिथे सोफ्यावर बसला होता. मामांनी रुद्रची चौकशी केली. कसा आहेस रुद्र, घरचे कसे आहेत, सगळे ठीक आहेत ना वगैरे विचारलं. तर रुद्रने सुद्धा ठीक आहेत मामा, तुम्ही कसे आहात असं विचारलं. दोघेही बोलत राहिले. तर वीर मात्र मामाच्याकडे एकटक पाहत होता. त्याच्या पाहण्याने मामांना कळून आलं की आज आल्या आल्या ते त्याच्यासोबत बोलले नाहीत म्हणूनच चांगला चिडला आहे. तेव्हा ते वीरसोबत बोलू लागले. लाडू काय करतोय, बाबा आले का तुझे, असं म्हणून त्यांनी विचारलं. तसं वीर काही बोलला नाही. पुन्हा रुसल्यागत करत त्याने रुद्रच्या खांद्यावर मान टाकली. तसं मामा हसून म्हणाले, आज खूपच चिडला आहे वीर माझ्यावर. तितक्यातच मामी बाहेर आल्या. मामाच्या हातून डबा घेतला आणि हात पाय धुवून मगच त्या लेकराला घ्या असं म्हणत आत निघून गेल्या. तेव्हा मामा हसत रुद्रला म्हणाले, हे रोजचं आहे, हे रोज आल्यावर असंच असतं. आणि ते चिडत तिकडनं गेले फ्रेश व्हायला. मी फ्रेश होऊन येतोच असं म्हणत तिकडनं गेले होते. काही कळत नाहीये मला काय करायचंय असं म्हणून मामा हसत बाथरूममध्ये फ्रेश गेले. नंतर मामांचं बोलणं ऐकून रुद्र हसला आणि आता वीरला आपल्याकडे वळवून तो विचारू लागला, खूपच हट्टी झाला आहेस वीर तू, असा त्रास देतात का आजोबांना आता? तेव्हा वीर त्याच्या छातीवर पायाने चढत हसू लागला आणि चेकळून उठला. तसं रुद्रने त्याच्या खांद्यावर घेतलं आणि पाठीवर हात फिरवत आता तो शांत करू लागला त्याला. तितक्यातच मामा फ्रेश होऊन आले. मामीने लागलीच रुद्र आणि मामांसाठी चहा करून आणला. मीरासुद्धा मामीबरोबर बाहेर आली आणि ती वीरला रुद्रकडे घेऊ लागली. तसं वीरही चिडचिड करू लागला. तेव्हा मीरा त्याला आपल्याकडे घेत म्हणाली, अरे बाबांना चहा तर पिऊ दे, मग येतील तुला, असं म्हणून लागली. तर तिचा आवाज ऐकून लगेच तो तिच्याकडे पाहू लागला. त्याचे क्रिस्टलसारखे डोळे लगेच भरून आले होते. रुद्रला सोडायला बिलकुलच तयार नव्हता तो. तेव्हा त्याचे ते नखरे पाहून मामी आणि मामा सुद्धा हसू लागले. बघितलं का रुद्र, किती हट्टी झाला आहे हा वीर, मामा रुद्रला हसत म्हणाले. तेव्हा मीरा मनातच नाक मुरडत म्हणाली, जसे बाबा आहेत तसेच बेटा आहे, जसा यांचा हट्ट तसाच ह्याचा सुद्धा हट्ट, दोघांचा हट्ट सांभाळताना माझी कसरतच होणार आहे, असं म्हणून तिने मनातच कपाळावर हात मारून घेतला. चहा पिऊन झाल्यानंतर मामांनी वीरला आपल्याकडे घेतलं. तेव्हा कुठे त्याचा रुसवा कमी झाला, चिडचिड कमी झाली. जायचं का वरती टेरेसवर असं म्हणत मामांनी रुद्रला सुद्धा टेरेसवर चलण्याचा आता इशारा केला. त्यांचं ते फिक्स होतं, संध्याकाळी आपल्या वीरला टेरेसवर घेऊन जायचं, तिथे फिरवत उभं राहायचं, हे त्यांच्या आवडायचं. आणि रुद्रसुद्धा मामासोबत टेरेसवर गेला होता. छान सायंकाळ झाली होती, मस्त वातावरण जुळून आलं होतं. पक्ष्यांचा किलबिलाट, सूर्याचे सोनेरी किरण, तो थंडगार वारा छान वाटत होता. वीरला सुद्धा आवडायचं. शांत होऊन तो मामांच्या खांद्यावर विसावला होता. मामा सुद्धा त्याच्या पाठीवर हात फिरवत त्याच्यासोबत बडबडत होते. मध्ये मध्ये त्यांची बडबड पाहून वीर पुन्हा त्यांच्याकडे पाहायचा. त्यांच्या चेहऱ्यावर हात फिरवत हुकार भरत हसायचा. रुद्र हे दृश्य लांबूनच पाहत होता. आता घरी गेल्यावर माझे बाबा सुद्धा तुला असंच फिरवतील असं तो मनात म्हणाला आणि तो त्या कल्पनेनेच तो खुश झाला. वाट बघत आहे घरी गेल्यावर खरं आनंद त्यांनाच होणार असा विचारसुद्धा रुद्रच्या मनात आला होता. थोड्या वेळाने तिघेही आता खाली आले. आता जेवणाची वेळ होत आली होती. अक्षय नंदिनी सुद्धा जेवायला आले. सर्वांनी मिळून जेवण केले. मामीने चांगलाच रुद्रला आवडत असलेल्या पदार्थांचा बेत केला होता. ते पाहून रुद्रसुद्धा खुश होता. रुद्रने जेवण करता करता यात्रेचा विषय सर्वांसमोर काढला. सर्वांना यात्रेला येण्याचे निमंत्रणही दिले. मामाने सुद्धा हसून बरं कसं जमतं तू बघू असं म्हणून रुद्रला सांगितलं. तेव्हा रुद्रने आग्रहाने नक्की या असं निमंत्रण पुन्हा दिलं. सर्वजण जेवून आराम करायला गेले तर रुद्र बाहेर शतपावली करत होता.
त्याच्यासोबत अक्षयसुद्धा होता. दोघांचं थोडंफार करिअरविषयी बोलणं आता झालं. इकडे रूममध्ये मीराने वीरला दूध पाजून झोपवलं आणि ती मोबाईल पाहत बसली. तितक्यातच मामीने तिला बोलावलं आणि उद्या निघण्याची पॅकिंग केलीस का विचारलं. तसं मीराने म्हणाली, थोडीफार पॅकिंग केली आहे, गरजेचं सामान वरतीच ठेवलं आहे. बरं मग हे सामान कसं नेणार आहेस? मामीने विचारलं. मामीने उन्हाळी सामान आणि काही वस्तू मीराला सासरी नेण्यासाठी तयार करून ठेवल्या होत्या. ते सामान पाहून मीराने कपाळावर हात मारून घेतला होता. मामी इतकं सामान असे म्हणून ती मामीला आता प्रश्न विचारू लागली होती. तेव्हा मामीने हो हे सगळं घेऊन जायचं आहे असं म्हणत तिला रडवलं. मीराने हसून आता मामीच्या गळ्यात पडली. किती करतेस ग असं म्हणत तिला लाडवू लागली. तेव्हा मामीने तिच्या पाठीवरून हात फिरवला. वन्स म्हणजेच मीराची आई असत्या तर मीरा यापेक्षाही जास्त केलं असतं असं त्यांनी मी आपली मला जमेल तसं करते असं डोळ्यात पाणी आणून म्हणाले. पुन्हा पदराने डोळे पुसत स्वतःला सावरत अशीच खुश राहा, सगळ्यांना आनंदी ठेवू, कशाची काळजी करायची नाही, लेकराला व्यवस्थित सांभाळायचं, हां सासू सासऱ्यांनाही सांभाळायचं, अशा सूचना मामी मीराच्या पाठीवरून हात फिरवत आता तिला देऊ लागल्या होत्या. दोघीही आता इमोशनल झाल्या होत्या, किंचित रडल्यासुद्धा. हे लांबून नंदिनी पाहत होती. तिच्यासुद्धा डोळ्यात अश्रू आले. ती लगेच आपल्या रूममध्ये निघून गेली. तर अक्षयने सुद्धा हे पाहिलं. खरंच दीदी सोडून गेल्यावर आपल्याला काही दिवस आता करमणार नाही, खूप त्रास होईल असं तो मनात म्हणत आपल्या रूमकडे निघून गेला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.